नमस्कार, मी Atish Gaikwad, स्वागत आहे तुमचं अलिबाग मुरुड मतदारसंघातील बातम्या विशेष कार्यक्रमामध्ये. मित्रांनो, तुम्ही विषयाचं टायटल बघतच असेल की शेतकरी कामगार पक्षाचे आस्वाद पाटील उर्फ पप्पू शेठ भावी आमदार होणार आणि शेकापच्या महिला आघाडी प्रमुख चित्रलेखा पाटील भावी आमदार होणार, अशा पद्धतीचे बॅनर दोघांच्या समर्थकांकडून झळकलेले आहेत. मित्रांनो, काल एका व्यक्तीने एक दोन दिवसापूर्वी मला एक व्हॉट्सअप केला आणि हे दोन्ही बॅनर जे तुम्ही बघताय तुमच्या स्क्रीनवर, हे मला त्यांनी पाठवले आणि त्यांनी सांगितलं की याच्यावर एक व्हिडिओ बनवा. तर मित्रांनो, निश्चितच एजी मीडियाच्या माध्यमातून Atish Gaikwad यूट्यूब चॅनेल बऱ्यापैकी लोक बघतात आणि काही लोकांच्या फरमाईश पूर्ण करणं पण एक पत्रकाराचं काम आहे असं माझं वैयक्तिक मत आहे. तर मित्रांनो, हे दोन्ही जो बॅनर तुम्ही पाहिलेले आहेतच, खऱ्या अर्थाने दोन तीन महिन्यावर विधानसभेच्या निवडणुका आहेत आणि विधानसभेच्या निवडणुका असताना अशा पद्धतीने शेकापच्या घरामध्येच, कारण की चित्रलेखा पाटील ह्या जयंत पाटील यांच्या सून आहेत, आस्वाद पाटील हे मीनाक्षी पाटील यांचे सुपुत्र आहेत. मित्रांनो, असा असताना जी काही महाविकास आघाडीमधून उमेदवारी मिळणार आहे, किंबहुना शेकाप वैयक्तिक लढेल, अशा पद्धतीने एक जागेसाठी एकाच घरातून त्यांचे दोन उमेदवार आपल्या समर्थकाकडून अशा पद्धतीच्या सोशल मीडियावर ज्यावेळेला बातम्या पसरवतात त्यावेळेला जे कोणी शेकापचे मतदार आहेत त्यांच्या मनामध्ये संभ्रमाची परिस्थिती निर्माण होते. कारण की एखादा उमेदवार ज्यावेळेला एखादा पक्ष देतो त्यावेळेला निश्चितच तो उमेदवार काहीतरी आपल्या मतदारांसाठी करेल असं नेहमीच मतदारांना वाटत असतं. परंतु मित्रांनो, ज्यावेळेला एकाच घरातून दोन दोन उमेदवारीचे अशा पद्धतीच्या सोशल मीडियावर चर्चा होतात त्यावेळेला नक्की एक उमेदवाराला कुठल्याही उमेदवाराचा पाठिंबा नाही आहे हे त्याचं स्पष्ट उदाहरण आहे. म्हणजे जर आपण बघितलं की पप्पू शेठ यांचं चित्रलेखा पाटील यांच्या समर्थकांचा विरोध दिसतोय, तर चित्रलेखा पाटील यांना पप्पू शेठ यांच्या समर्थकांचा विरोध दिसतोय आणि तिकडे पंडित पाटील तर त्यांनी उमेदवारी जाहीर केलेलीच आहे. तर मित्रांनो, असं असताना ज्यावेळेला एखादा उमेदवार पक्ष या तिघांपैकी कोणतरी देईल त्यावेळेला त्यांच्या त्यांच्यामध्येच मतभेद असल्या कारणाने मित्रांनो ज्या वेळेला पप्पू शेठ जर उमेदवार असतील तर त्यांना चित्रलेखा पाटील यांच्या समर्थकांची मतं मिळणार नाहीत. चित्रलेखा पाटील जर उभे असतील तर त्यांना पप्पू शेठ यांच्या समर्थकांची मतं मिळणार नाहीत. उद्या तिकडे पंडित पाटील उभे असतील तर त्यांना ह्या दोघांच्या समर्थकांची मतं मिळणार नाहीत. मित्रांनो, अशा पद्धतीचे मतांची विभागणी होते. त्याच्यामुळे मित्रांनो नक्की शेतकरी कामगार पक्षामध्ये हे चाललंय तरी काय? कारण का आज आपण बघितलं की बारा जुलै रोजी भाई जयंत पाटील हे विधान परिषद निवडणूक हरलेले आहेत आणि असं असताना पक्ष अतिशय अडचणीत असताना आज अशा पद्धतीने घरामधूनच जर का उमेदवारीसाठी वेगवेगळे जण आवाज उठवायला लागले तर येणाऱ्या कार्यकालामध्ये शेकापसाठी आपला उमेदवार निवडून आणणं आणणं अतिशय कठीण होईल. लोकसभेमध्ये सुद्धा हा मतदारसंघ अलिबाग मुरुड मतदारसंघ चाळीस हजार चाळीस हजारच्या आसपास मायनस आहे आणि येणाऱ्या कार्यकाळामध्ये तीन महिन्यावर विधानसभेच्या निवडणुका उभ्या असताना समोर अशा पद्धतीने घरामध्येच पाटील घराण्यामध्येच बिनसलंय तर त्याचा येणाऱ्या निवडणुकीमध्ये निश्चितच परिणाम होणार आणि त्याचा फायदा मित्रांनो थेट थेट कोणाला होणार तर आमदार महेंद्र शेठ दळवी होणार. आमदार महेंद्र शेठ दळवी हे म्हणजे आता सध्याचे स्टँडिंग आमदार आहेत आणि अशा पद्धतीने मतांची विभागणी होऊ दे, त्यांच्या घरामध्ये आवाज उठू दे, अशा पद्धतीच्या गोष्टी ह्या आमदार महेंद्र दळवी यांच्यासाठी चांगल्या आहेत. महेंद्र दळवी वारंवार बोलतात की त्यांच्या त्यांच्याच कुटुंबामध्ये उमेदवारीसाठी भांडणं चाललेली आहेत आणि नक्की नक्की माझ्यासोबत कोण उमेदवार लढणार आहे हे मलाही नाही माहिती आहे. मित्रांनो, आज जवळजवळ साडेचार वर्ष होऊन तीन महिने फक्त राहिलेले विधानसभेला अजूनपर्यंत शेकापला आणि महाविकास आघाडीला आमदार महेंद्र दळवीच्या विरोधात उमेदवार देता आलेला नाही. याच्यापेक्षा दुर्दैवाची गोष्ट हे विरोधकांमध्ये नाही आहे, कारण का आमदाराच्या विरोधात एक सक्षम विरोधक कोण आहे हे जनतेला माहितीच नाही आहे. आणि आज मित्रांनो एका उमेदवारासाठी तीन तीन चार चार पाच पाच जण जर रेसमध्ये असतील तर आमदार महेंद्र दळवीचं त्यांच्यामध्ये फावलं जाईल आणि पुन्हा एकदा त्यांना आमदार होण्यासाठी सोपं जाईल. ह्या साध्या सोप्या गोष्टी आहेत. म्हणून अशा पद्धतीने सोशल मीडियावर जर काय बॅनरबाजी होत असेल तर निश्चितच आज अलिबाग म्हणून मतदारसंघामध्ये मित्रांनो पेपरमध्ये बोला किंवा सगळीकडं पाटील घराण्यामध्ये उमेदवारासाठी भांडणं आहेत हे सगळीकडेच बोललं जात आहे. परंतु कधीही सोशल मीडियाच्या माध्यमातून असं मी कधी बोललो नव्हतो, कारण का आपण काहीतरी आधार आधाराच्या माध्यमातून बोलत असतो. मित्रांनो, तुम्ही पाहिलं की आज हे सगळे बॅनर झळकायला लागलेले आहेत, म्हणजे ह्याचा अर्थ त्यांच्यामध्ये खरोखर आतुर उमेदवारीसाठी भांडणं आहेत हे स्पष्ट झालेलं आहे. म्हणून मित्रांनो, येणाऱ्या कार्यकालामध्ये शकापाकडून जरी कोणाला उमेदवारी मिळाली तरी त्याच्यामध्ये ते एक मताने काम करतील काय याच्यामध्ये मात्र आता कोणालाही विश्वास बसणार नाही, मलाही विश्वास बसणार नाही. असो मित्रांनो, जो तो आपापल्या उमेदवारासाठी प्रयत्न करतोय. फक्त मला एकच सांगायचं असेल सगळ्या विरोधकांना की तुम्ही साडेचार वर्षापेक्षा अधिक काल ज्यावेळेला उमेदवारी घोषित करायला लावला त्यावेळेलाच बऱ्यापैकी माघार तुमची ही त्याच्या माध्यमातून झालेली आहे. मी वारंवार विरोधकांना माझ्या चॅनलच्या माध्यमातून विनंती केली की कोणतरी एक चेहरा आमदार महेंद्र दळवींच्या विरोधात द्या, जेणेकरून तो आमदार पदाचा उमेदवार असेल आणि तो रस्ते, पाणी आणि ह्या सगळ्या मतदारसंघातील ज्या समस्या असतील त्या समस्यांसाठी आमदार महेंद्र दळवी यांना जाब विचारेल. परंतु मित्रांनो, प्रत्येकजण आपापल्या माध्यमातून जाब विचारत आहे, परंतु जनतेला एक विशिष्ट विरोधक उमेदवार म्हणून पाच वर्षांमध्ये उमेदवारच मिळाला नाही, त्याच्यामुळे पाहायला उमेदवारच मिळाला नाही आहे, त्याच्यामुळं ही दुर्दैवाची गोष्ट आहे. मला वाटतं खऱ्या अर्थाने आमदार महेंद्र दळवी यांचा विरोधक म्हणून कोण विरोधक आहे की नाही देव जाणो, परंतु सोशल मीडियाच्या माध्यमातून बोला, Atish Gaikwad पत्रकार या नात्यानेच आमदार महेंद्र दळवी यांचा विरोधक म्हणून जास्त प्रमाणामध्ये दिसून येतो. आणि त्याचं उदाहरण पण तुम्हाला माहिती आहे, काल परवा मी त्यांची मुलाखत घेतली आणि त्या मुलाखतीमध्ये स्वतः त्यांनी मला बोललं की तुम्ही पण अशा करता तसं करता, म्हणजे एक मुलाखत चालू असताना एक पत्रकाराला आमदार काही गोष्टी ज्या वेळेला ऐकवतात त्यावेळेला तो पत्रकार योग्य दिशेने काम करत आहे असं माझं मत आहे. कारण की जर का मी त्यांच्या विरोधात वगैरे कधी कुठल्या पोस्ट टाकल्या नसत्या, बोललो नसतो, तर Atish Gaikwad हा त्यांच्यासाठी नक्कीच चांगला वाटला असता, ते मला तसे बोलले नसते. परंतु जनतेच्या समस्यांसाठी मी तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती आहे की आमदार महेंद्र दळवी यांना वारंवार प्रश्न विचारत असतो आणि भरपूर प्रमाणात त्यांचे जे काही समर्थक आहेत ते मला ट्रोली करत असतात. मित्रांनो, असो येणाऱ्या कार्यकालामध्ये शकाप शकापाकडून ही घर घरातली भांडणं जर मिटत नसतील तर ते आमदार महेंद्र दळवी यांना कसे हरवतील देव जाणो. येणाऱ्या कार्यकालामध्ये ह्या सर्वांचा फायदा मात्र महेंद्र दळवींना होईल, त्याच्यामध्ये तिल मात्रही माझ्या मनामध्ये शंका नाही. मित्रांनो, हा एक छोटासा व्हिडिओ बनवला, एका समर्थकाने व्हॉट्सअप करून मला हे बॅनर पाठवले, तर अशा पद्धतीने हा विषयही महत्त्वाचा वाटला म्हणून ॲक्च्युली खऱ्या अर्थाने मी व्हिडिओ बनवला. मित्रा, तुझ्यासाठी मी व्हिडिओ बनवलेला आहे, वयोवृद्ध असतील तर तुमच्यासाठी मी व्हिडिओ बनवलेला आहे. तर ह्याच्यामध्ये तुम्हाला तुमचं मत होतं, ते मत मी खऱ्या अर्थाने तुमचं मत मी माझ्या सोशल मीडियाच्या Atish Gaikwad यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मांडलेलं आहे. तर ज्यांनी मला हा व्हॉट्सअप करून त्यांचे मत मी त्यांच्या माध्यमातून मांडले, त्यांचं मत जनतेला कसं वाटलं हे तुम्ही मला सांगा. आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.